ते फोटो आले पाहिजे पहिले.
हं.
जाऊन द्या मरू हो बाई, त्याचा बॉम्ब सोडू मधून सुरुवात.
सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. सर्वप्रथम जय हिंद, वंदे मातरम. मी माजी सैनिक जनसेवक तुकाराम डफळ. तर लाईव्ह यायचं कारण म्हणजे आमचे गुरुवर्य ऑन ड्युटी असताना आम्ही शंभर टक्के वेळात वेळ काढून इथे यायचं. नातलगांना साहेब मी जिंदगीत वेळ नाही दिला, पण आमच्या गुरुवरांना वेळ देतो गेलो. ओरिजिनल कहाणी आहे. तुम्ही म्हणसान फौजी काय बोलतो साहेब, पूर्ण महाराष्ट्र दौरा केल्यानंतर काही गोष्टी महत्त्वाच्या दोन चार मुद्दे मी तुम्हाला सांगून माझ्या सैनिकांचे ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सैनिक भवन बनायला पाहिजे ते सैनिक भवन बनत नाही साहेब. मी ऑलरेडी माझ्या पद्धतीने पत्रकार परिषद पण घेतली आणि मुख्यमंत्र्यापर्यंत बरेचसे मेल गेले. दुसरी गोष्ट, रिटायरनंतर फक्त सिक्युरिटी गार्डसाठी आम्हाला वापर केला होता साहेबा, ते थोडं वाईट वाटलं मला पर्सनली. तर त्याच्यामुळं मला मजबुरी का महात्मा गांधी म्हणून मला आमदारकी खासदारकी लढायची वेळ आली. मी एकदम तुम्हाला माझे डब्बल खानदान कोणी आमदार खासदार लढले नाही, परंतु एक सर्किट तुकाराम डफळ असं काहीतरी मानून घ्या किंवा येडा माणूस म्हणा, तर आम्ही ते करायचा प्रयत्न केला. मला माहिती आहे मी जिंकून येणार नाही, पण नेमकी सिस्टम काय ती स्वतःची ओका आली. Thank God, कमीत कमी त्याच्यातून कुठंतरी इज्जत थोडी भेटली, लोक जवळ यायला लागली आणि कोणतरी म्हणायला लागले डफळ खानदान कोणतरी एक येडा येडा आहे कोणतरी. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे जे कधी जिंदगीत वाटलं नव्हतं प्रमुख अतिथीमध्ये आमचं नाव लागेल, प्रत्येक खेळात नाव लागतं, हे आमचं सौभाग्य. सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मला ह्या गोष्टीचा आनंद होतो का तुमच्यासारखे सगळे गुरुवरे मला भेटतात, मला इज्जत करते. तुम्ही पाबळ एका पाबळ एका कार्यक्रम म्हणले नाही नाही मेजरला पण लोक मानतात, मला आनंद झाला खूप साहेब. मी माझ्या फॅमिलीला सांगितलं, निलेश रावणला पण सांगितलं, बऱ्याच जणांना सांगितलं, माझ्या अंगावर शहारे आले का आपल्या तालुक्यामध्ये गुरुवारी कोणतरी आपलं मानणारे आहेत. तिथून पुढे थोडा आनंद वाढला, ताकद वाढली. आणि हे करता करता दुसरे एक महत्त्वाचा एक प्रश्न असा झाला की सैनिकावर साहेब खोटे गुन्हे दाखल होतात, कधी कधी जमीन कब्जा केला जातो, ते प्रश्न स्वतः म्हणजे सुटले जात नाही. म्हणून या संघटनेमार्फत आम्ही आत्तापर्यंत संदीप भाऊ लगड झाले, बाकी सगळ्या संघटना झाल्या, सुरेश सोमप झाले आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन बरेचसे काही कामं केली. आमचे मतभेद आहेत पण विचार आमचे बरोबर आहेत. तुम्ही बघितलं असेल कार्यक्रमात का दहा वीस तरी फौजी आमचे असतातच, नाही आमची थोडीफार एकी निर्माण केली. आणि शिरूर तालुका मला वाटतं कमीत कमी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिरूर तालुका असा नंबर एकला चालला सध्या सैनिकांच्या कामाबद्दल. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी टोप्या येतातच. मी टोपी घालीत नाही कारण मी कोणत्या संघटनेचं काम नाही करीत. मला थोडक्यात सगळी राजकारणी मानतात, मी राजकारणी नाही पण सोशल म्हणून राजकारणात आलो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आमच्या वीरपत्नी साहेब, ह्या वीरपत्नीला टायमिंगवर बऱ्याचशा वेळेस काय होतं, सरकार घोषणा करते एक कोटी देईन, पन्नास कोटी देईन, पण ते काय दिल्या जात नाही. अशा बऱ्याचशा किती आमच्याकडे पेंडिंग आहे. पाच पाच एकर जमीन दिली जातात, भोगाटा एक नंबरच्या दिल्या जात नाही, भोगाटा नंबरच्या दोन दिल्या जातात, असे कितीतरी प्रश्न आहे आमचे. आम्ही नागपूरच्या विधानसभा विधान विधानमंडळात जाऊन तिथं आम्ही एकशे वीस आमदारांना आमचा सैनिक सैनिकातून एखादा तरी आमदार घ्या म्हणून सांगितलं. ऐंशी मंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं, साहेब कुठं काही नाही झालं. शेवटला आम्हाला वैतागून हे करायची वेळ आली. सगळी म्हणाले तुकाराम डफळ काय आपण जिंकणार नाही, पण काय प्रॉब्लेम आहे. अरे मी एकदा म्हणलं कमीत कमी ट्राय तर करू. कसब्यामध्ये लढलो, लढल्यानंतर झालं काय साहेब माहिती, पण लोकसभेमध्ये सत्तर सत्तर आमचे उमेदवार उभे राहिले, मोरू द्या नाही जिंकू द्या, पण कुठं नाव लागायला उमेदवार फौजी उमेदवारी लढू शकतो. आणि सगळ्यात एक आनंदाची गोष्ट काय, आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं ही एक आनंदाची गोष्ट आहे.
मला देवाच्या कृपेने भविष्यात जरी कुणी काही म्हणून नाही होईल, पण ज्यांना भविष्यात वाटतं का अपक्ष उभे राहावं, कमीत कमी त्यांनी अपक्ष न उभे राहावं. अपेक्षेची काय स्थिती असते तुम्हाला माहिती, मला माहिती. कमीत कमी तुकाराम डफळ इथं जिवंत आहे. मला नाही माहिती तुम्ही काय विचार करता नाही करता, पण भविष्यामध्ये तुम्ही आमदार हो आहे आमची पहिल्यापासून इच्छा आहे, पण आम्ही तुमच्या आधी लढलो ते समजून घ्या काही गोष्टी. आम्ही मजबुरी करणार महात्मा गांधी. भविष्यात तुम्ही समाजामध्ये मतदान जरी केले तर आम्ही शंभर टक्के तीन तरी तुम्ही बोलू शकतो, साहेब तुम्ही लढले, तुम्ही वर आले, आम्ही लढलो पडलो काय नाही, पण आमचे छोटे मोठे प्रश्न सॉल्व्ह करून घ्या. तर देवाला हीच प्रार्थना करतो, तुम्ही कमीत कमी आमच्या आधी जरी बनले किंवा आम्ही जरी बनलो देवाच्या कृपेने तर काहीतरी आपलं कुठेतरी चांगला काहीतरी विकास होईल. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहेब, बारा गावाच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मस्त फॉलोअप घेऊशी वाटतं, पण चांगल्या गोष्टी लोक एकत्र हे महत्त्वाचं दुर्भाग्य. आणि जसं निलेश रावांनी सांगितलं चाळीस गावं दुभागली, चाळीस गावं दुभागल्यामुळे तुमचं जे स्वप्न होतं एक्स वाय झेड ते स्वप्न पूर्ण एकत्र येऊन पूर्ण व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा. मला माहिती होतं त्यांनी जे भाषणात जे काय सांगितले बरेचसे काही मला मुद्दे कळाले. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑन ड्युटी मी असताना तुमच्या ज्यावेळेस त्यांचे विचाराचार मला पटायचे, फौजी काय करता, किती पेन्शन आहे, काय आहे, घरी कसं काय, आनंद वाटायचा. म्हणून आम्ही गाव आवर्जून तुमच्या गेलो. अशीच एक माझी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असं मला वाटतं का भविष्यात तुम्ही वर गेल्यानंतर शंभर टक्के आमचे तुम्ही प्रश्न तुम्ही मिटवणार ही मला पूर्ण गॅरंटी. म्हणून मी आईला जायचा वेळ मी तुमच्या घरी दिला आणि निलेश रावांना पण म्हणलं चला आपण साहेबांकडे जाऊ आणि तुमचं कार्य खरंच चांगलं आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. जो माणूस दुसऱ्याला इज्जत देतो तो मोठा होतो, मला कळालं. तुम्ही मला बऱ्याच वेळा इज्जत दिली साहेब, मला आनंद वाटला आणि त्यामुळे मी इथपर्यंत आलो, नाही तर मी सॉरी फॉर मी कोणाला जात नाही. एक्स वाय झेड आता सध्या चेअरवर आहेत आमदार साहेब, ते मला म्हणले तुम्हाला ट्रॉफी ट्रॉफी नको, तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी सैनिक पंचायत समितीमध्ये आम्हाला एखादा रूम द्या किंवा सैनिक भवन बनवा, तर ते देत असेल तुमची ट्रॉफी, तर मला ट्रॉफी नको. तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचं. पण सध्या ते आता काय म्हणतात, तुम्ही उभे राहू नका, आम्ही उभे राहत नाही, तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा. पण त्यांना मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही वकील असला माझ्या पोस्टून वकीलच लिहितो, आम्ही पण एका चढावर आहे, काय प्रॉब्लेम, आम्ही जिंकू शकत नाही पण एखाद्याला पाडू शकतो, एवढी हिंमत तुकाराम डफळात आहे. म्हणून एकच सांगतो का आपण तुमची जिल्हा परिषद पहिली होती, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आमचे आमदार पहिले एकमेकाला थोडंफार सपोर्ट करा, तुम्ही डायरेक्ट फ्रंटला येऊ शकत नाही, पण पाठीमागं थोडंफार तुम्ही आम्हाला सपोर्ट करू शकता, एवढं सांगू इच्छितो. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर काय माहीत हसरेपणा असतो, त्याच्यामुळे मी तुमच्या घेतो. मी रडला, जो ज्या ज्याचा चेहरा रडला त्याच्याकडे जात नाही, हे माझं साहेब क्वालिटी. मी संपत्तीने गरीब असलो तर विचाराने करोडपती माणसं आहे, आणि विचाराने जो करोडपती असतो तोच काम सुखी असतो, आणि त्याच्यात तुमचा पण नाव आहे. तुम्ही विचाराने पण दोन्ही पण आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि डफळ परिवार तुमचं प्रेम पहिल्यापासून हे मला चांगलं माहिती आहे. तुम्ही मला जर नाही सांगितलं तर सदाभाऊ तुमचे मोठे भाऊ हे माझे खास गुरुवर आहेत, रोटरीचे ते अध्यक्ष होते, त्यावेळेस आम्ही ड्युटी होतो आणि त्यांचं ऐकूनच आम्ही रोटरीचे अध्यक्ष झालो मागच्या वर्षी. म्हणजे सांगायचं तात्पर्य तुमचा हा एकंदरीत परिवार आमच्या घरात मिसळल्यासारखा आहे, म्हणून असं काही समजू नका डफळ आमदारकी लढतो डफळमधला असा काही विषय नाही. फक्त एक पोटतिडकीने एक प्रश्न आपल्या कुठेतरी मांडायचे, तुम्ही वर जा किंवा आम्हाला घालवा किंवा काही करा, फक्त करायचा प्रयत्न साहेब, हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि तुम्ही माझे तोडके मोडके फौजीचे शब्द ऐकून घेतले, ज्याचा गुडघ्यात मेंदू असते ते. तर धन्यवाद, thank you, Jai Hind.